Shri Swami Samarth, Jai Shankar. Kartik शुक्ल पक्षातील अष्टमीला शंकर महाराजांचा प्रकट दिन असतो आणि आज शंकर महाराजांचा प्रकट दिन आहे. आपली पूर्वजन्माची पुण्याईच असते जेव्हा आपण आपल्या ह्या स्वामींच्या किंवा शंकर महाराजांच्या सेवेत येतो. आपण येतो म्हणण्यापेक्षा हे स्वतःच आपल्याला त्यांच्या सेवेत घेतात. स्वामी यांना ते गुरु मानत होतेच. शंकर महाराजांचे आज असंख्य भक्त आहेत आणि शंकर महाराज अनेक भक्तांना अजूनही वेगवेगळ्या रूपात दर्शन देतात, त्यांच्या अडीअडचणी सोडवतात, त्यांना प्रत्येक संकटातनं बाहेर काढतात. आजही धनकवडीमध्ये शंकर बाबांच्या दर्शनासाठी लाखो भक्त विश्वासाने जात असतात आणि त्याच विश्वासाने, त्याच विश्वासाला सार्थ धरून शंकर महाराजही त्यांच्या अडचणी दूर करतात, त्यांना दर्शनही देतात. आज बऱ्याच भक्तांनी याचा अनुभव घेतला आहे, त्यामध्येच मी स्वतःही तो अनुभव घेतला आहे. शंकर महाराजांच्या सेवेत मी खूप आधीपासून नव्हतेच. शंकर महाराजांच्या सेवेत मी कशी आले ते सांगते. मुळात शंकर महाराज हे कोण आहे हेच मला माहीत नव्हतं. शंकर महाराजांच्या सेवेत मी आले म्हणण्यापेक्षा मुळात ते म्हणणंच चुकीचं आहे, कारण शंकर महाराजांनी स्वतः त्यांच्या सेवेत रुजू करून घेतलं आहे. शंकर महाराजांच्या सेवेत जाण्याआधी स्वामींच्या सेवेत मी आले, कारण मुळात स्वामींच्या सेवेतही मी आधीपासून नव्हतेच. मी लहानपणापासूनच महादेवांच्या सेवेत होते. मुळात माझी सुरुवात ही स्वाध्याय परिवारातनं झाली होती, जिथे भगवद्गीतेबद्दल शिकवलं जात होतं. तिथे भगवद्गीतेतील श्लोक किंवा त्रिसंध्याचे जे श्लोक असे जे काही मंत्र असेल ते सगळं शिकवलं जात होतं. तिथनं माझी सुरुवात झाली. त्यानंतर मी महादेवांच्या सेवेत होते, आहे आणि राहणारच आहे. कारण का महादेवांच्या सेवेत आल्यानंतर बऱ्याच वर्षांनी मी स्वामींच्या सेवेत आले. मुळात स्वामींच्या सेवेत येण्याचं पण स्वामी जेव्हा त्यांची इच्छा असेल ना तेव्हाच त्यांच्या सेवेत आपल्याला रुजू करून घेतात. ती एक वेळ ठरलेली असते. कारण का स्वामींच्या सेवेत जाण्याचा योग बऱ्याच वेळेला आला होता, पण स्वामींनी ती वेळ वेगळीच ठरवली होती आणि तो योगही. असो, स्वामींच्या सेवेत आल्यानंतर शंकर महाराजांच्या सेवेत येऊन मला खूप वर्ष नाही झाले. शंकर महाराजांच्या सेवेत मी आत्ता 4 ते 5 किंवा 5 ते 6 वर्ष आलेली आहे. शंकर महाराजांनी त्यांच्या सेवेत कसं रुजू करून घेतलं तो अनुभव सांगते. स्वामींच्या मठात दर गुरुवारी मी जात असते. एकदा मी स्वामींच्या मठात गेले आणि तिथे काकांनी सांगितलं की तुम्हाला शंकर महाराजांच्या मठात बोलवणं आलं आहे. मी फक्त मान हलवली, हो जाऊन येईन एवढं काकांना म्हटलं. मी काही त्यावरती लक्ष दिलं नाही किंवा मी गेलेही नाही.
त्यानंतर पुन्हा मला आठवण करून दिली की महाराजांच्या मठात जायचं आहे, पण शंकर महाराज कोण आहे हे माहितीच नव्हतं. त्यामुळे आणि आपण स्वामींकडे येतोय ना, मग शंकर महाराजांकडे कशाला जायला हवं, हा विचार होता डोक्यामध्ये. आपली तेवढी पात्रता नसते ना की समोरच्याला ओळखायचं. 2 वेळा दुर्लक्ष केल्यानंतर मग मला झोपेमध्ये माझ्या उशाशी कोणतरी बसलंय असा भास व्हायला लागला आणि तो इतका स्पष्टपणे व्हायला लागला ना की एक प्रकारची भीती वाटायला लागली. आणि सहजासहजी मी असल्या गोष्टींवर लवकर विश्वास ठेवत नाही, म्हणून मी माझी जागाही बदलून बघितली. ह्या साईडला केलेलं डोकं मी दुसऱ्या साईडलाही करून बघितलं, पण पुन्हा तेच भास व्हायला लागले. मग मी पुन्हा गुरुवारी काकांकडे गेले आणि त्यांना सांगितलं की मला असं असं होतं आहे. तेव्हा ते हसले आणि त्यांनी मला एकच प्रश्न केला, शंकर महाराजांच्या मठात जाऊन आलात का? मी साहजिकच मान खाली घातली आणि काकांना म्हटले, नाही, मी महाराजांच्या मठात गेले नाही आहे. काका म्हटले, पहिले मठात जाऊन या, शंकर महाराजांनी तुम्हाला दर्शनाला त्यांच्या मठात बोलवले आहे. आणि त्याच वेळेला मी कुठलाही विचार न करता, मला त्या मठाची माहिती नसताना आधी त्या मठात जायला निघाले. आणि ज्या वेळेला मी शंकर महाराजांच्या मठात आले त्यावेळेला एक वेगळाच आनंद, एक वेगळं चैतन्य जाणवलं. आणि मुळात जेव्हा महाराजांच्या पादुकांवरती, महाराजांच्या समाधीवरती डोकं ठेवलं त्यावेळेला त्या समाधीतील चैतन्य लहरी इतक्या उत्स्फूर्तपणे जाणवल्या आणि अचानक डोळ्यातनं घळाघळा पाणी यायला लागलं. खूप वर्षांनी आपण इथे आलो आहे हेच जाणवायला लागलं. शंकर महाराजांची ती मूर्ती बघितली आणि त्यांच्या डोळ्यातनं इतकी माया, इतकी करुणा, इतकं प्रेम दिसायला लागलं की त्याचे शब्दात वर्णन देखील करता येणार नाही. इतकी महाराजांची मूर्ती बोलकी आहे ना की आत्ता महाराज बोलतील की काय असं त्यांच्या मूर्तीकडे बघून वाटतं. आणि त्यानंतर महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर, महाराजांच्या समाधीच्या बाहेर आल्यानंतर तिथे अन्नछत्राच्या इथे महाराजांचा प्रिय असलेला खिचडी भात अजूनही महाराजांच्या मठात कधीही जा, महाराजांचा प्रसाद म्हणून खिचडी वाटप होतच असतं. आणि महाराजांचा तो प्रसाद घेतला आणि एक वेगळीच चव त्या प्रसादाला होती. आपण आईने केलेला जसं आवडीने खातो ना, ती चव असते ना, ती जाणवली. आणि खरंच आईला भेटल्यानंतर जो आनंद आपल्याला येतो ना, तो आनंद जाणवला. आणि त्यानंतर महाराजांच्या भेटीची जी ओढ लागली, जेव्हा आठवण येईल, जेव्हा वाटेल ना महाराजांनी बोलवले, तेव्हा तडक निघते आणि धनकवडी गाठते आणि शंकर बाबाही हसत स्वागत करतायत असं जाणवतं. आपण माहेरी गेल्यानंतर आई जशी आनंदाने आपल्याला घेते ना जवळ, आलीस का बाळा, त्याचप्रमाणे शंकर महाराजांच्या मठात गेल्यानंतर शंकर बाबांच्या डोळ्याकडे बघितल्यानंतर तेही असेच बोलतात, आलीस का बाळा.
अगदी त्यांच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर हाच भाव मनात जागतोय की आई विचारते, आलीस का बाळा? अगदी तंतोतंत त्यांच्या चेहऱ्यातनं, त्यांच्या डोळ्यातनं ते प्रेम, ते वात्सल्य खूप खूप ओसंडून वाहत असतं. ज्यांच्या मनात जसा शुद्ध भाव असेल ना तसं महाराजांच्या डोळ्यामध्ये भाव दिसतात. बऱ्याच जणांना त्यांची नजर करारी, भेदक दिसते आणि त्यांची नजर करारी आणि भेदक आहेच, कारण का शंकर महाराज हे दत्त संप्रदायातनं, नाथ संप्रदायातनं आहेत. त्यामुळे त्यांची नजर ही भेदक आणि करारी आहे. पण ती त्या लोकांसाठी आहे ज्यांच्या मनात कटुता आहे, ज्यांच्या मनात विश्वास, श्रद्धा यांची कमतरता आहे. महाराजांनी अंधश्रद्धा आपल्याला शिकवलीच नाही आहे. महाराजांनी श्रद्धा करा पण ती डोळसपणे करा हे शिकवलेलं आहे. शंकर महाराजांनी, स्वामींनी, ह्या सगळ्यांनी आपल्याला हीच गोष्ट शिकवलेली आहे. आणि शंकर महाराजांनी आपल्याला स्वामींचीच सेवा करायला शिकवली आहे. आजही त्यांच्या मठामध्ये श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप चालू असतो. शंकर महाराजांच्या मठात त्यांच्या नावाचा कुठलाही जप नाही, तर सतत श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप चाललेला असतो आणि तिथे येणारे भक्त हे जयशंकर आणि श्री स्वामी समर्थ हेच म्हणत असतात. महाराजांनी आपल्याला स्वामींची सेवा करायला सांगितली. तुम्ही स्वामींना जपा, मी तुम्हाला जपेल, हे शब्द महाराज आजही पाळतात. आणि शंकर महाराज आजही बऱ्याच जणांना दर्शन देतात. हे अनुभव आहे आणि त्यातला स्वतः अनुभव घेतलेली मी स्वतःही आहे. याच पद्धतीच्या अजून एक गोष्ट म्हणजे शंकर गीता पारायण ही महाराजांनी माझ्याकडनं करून घेतली. पण ज्या वेळेला शंकर गीता हे आपण पहिल्यांदा याचं पारायण करतो ते इतरांसाठी करावं, इतरांचे दुःख संकट दूर होण्यासाठी हे पारायण करावं असं शंकर गीतेमध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे. आणि याची कुठलीही आधी मला माहिती नव्हती की हे पारायण दुसऱ्यांसाठी करावं. आणि हे पारायण जेव्हा मी केलं, मी नाही केलं, हे पारायण माझ्याकडनं महाराजांनी करून घेतलं, तेही दुसऱ्यांसाठी केलं. दुसऱ्यांचं दुःख दूर होण्यासाठी, त्रास दूर होण्यासाठी शंकर महाराजांनी हे पारायण माझ्याकडनं करून घेतलं. आणि जेव्हा हे पारायण करत होते त्यामध्ये तो उल्लेख जेव्हा मी वाचला तेव्हा म्हटलं की महाराज सगळं तुम्हीच करून घेताय, मला कशाला कसली काळजी आहे. आणि तेव्हापासून महाराज आस्था आहेत, मला अनेक अनुभवही देतात आणि प्रत्येक वेळेला माझ्यासोबत असतात. शंकर महाराजांनी अशा वेळेला साथ दिली ना, ज्या वेळेला अनेकांनी साथ सोडली होती त्यावेळेला महाराजांनी बोट धरलंय. आणि आता महाराजांनी बोट धरलंय ना तर बाकी लोकांचं बोट धरायची काय, पाय धरायची काय वेळही आलेली नाही आहे आणि महाराज ती येऊनही देणार नाही आहे. शंकर महाराजांच्या सेवेत खरंच राहा, अनुभव घेतलेला आहे. महाराज इतकं प्रेमाने आपलं भक्तांवरती त्यांची कृपादृष्टी ठेवतात ना, प्रमाणाच्या बाहेर. गरज असते ना फक्त आपल्याला त्यांच्यावर विश्वास ठेवण्याची, श्रद्धा ठेवण्याची आणि आपले कर्म आणि कष्ट प्रामाणिक ठेवण्याचे. आपले कर्म कष्ट प्रामाणिक असेल ना तर आपल्याला शंकर महाराज स्वामी कुठल्याही संकटातून अलगद बाहेर काढतात. कुठलीही श्रद्धा करू, कुठलीही सेवा करू नका, कुठलेही पारायण करू नका, पण कर्म तर प्रामाणिक करा. कर्म कष्ट याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे. कारण का हे महाराज आपल्याला सांगतातच की भक्तियोगापेक्षा तुमचा कर्मयोग मोठा आहे, त्यामुळे तुम्ही कर्म करत राहा. त्यांनी त्यांच्या हयातीत आपल्याला हीच शिकवण दिलेली आहे की आपले कर्म चांगले असावे. आपण केलेल्या चांगल्या कर्माचं फळ आपल्याला भविष्यात नक्कीच कुठे ना कुठे महाराज हे देतात. आपली कुठलीच सेवा ही वाया जात नाही. कुठे ना कुठलं कधी ना कधी ते संचित आपल्याला आपले स्वामी शंकर महाराज देतच असतात. आपण त्यांच्या सेवेत जाणं हे आपलं पूर्वजन्मीचं पुण्य असतं किंवा आपल्या पूर्वजांचं, आपल्या आईवडिलांचं, कोणाची तरी पुण्याई असते की आपल्याला ते त्यांच्या सेवेत रुजू करून घेतात. असे हे शंकर महाराज, त्यांची साधी सोपी सेवा आहे, ते फक्त स्वामींची सेवा करायला सांगतात. त्यामुळे स्वामींची सेवा करा आणि शंकर गीतेचं पारायण नक्की करून बघा, इतकं सुंदर आहे ना. हा शंकर गीतेचं आपण नित्यपठणही करू शकतो. जसं आपण स्वामींचं एक एक अध्याय वाचतो ना, तसं शंकर महाराजांच्या शंकर गीतेचीही एक एक अध्याय आपण वाचू शकतो. तुम्हाला कुणाचा तरी त्रास होतोय, कुणाच्या वागण्याचा त्रास होतोय, बोलण्याचा त्रास होतोय, तुम्हाला व्यक्त व्हायचं आहे, तुम्हाला तुमच्या मनातील दुःख सांगायचं आहे, महाराजांच्या मठात जा, महाराजांच्या समाधीसमोर सांगा आणि एकदा अनुभव घ्या की महाराजांच्या समोर उभं राहून बोला, महाराज ऐकून घेतात. खरंच महाराज ऐकून घेतात आणि त्याचं उत्तर, त्याचे संकेत महाराज नक्कीच देतात. मी आज इतकं ठामपणे सांगते कारण का मी स्वतः अनुभव घेतलेले आहेत. जेव्हा मी महाराजांच्या समाधीत गेले होते, महाराजांच्या मठात गेले होते, महाराजांच्या समाधीपुढे हात जोडून फक्त महाराजांशी मनातल्या मनात बोलत होते, महाराजांना सगळं दुःख सांगत होते, माऊली सगळं ऐकून घेत होते आणि माऊलीने जास्त वेळ नाही लावता मला त्याचं उत्तरही दिलं. त्यांच्यासमोर उभं राहिलं ना, सांगायची गरज नाही लागत, महाराज सगळं ओळखतात. ही एक गोष्ट आहे की महाराजांच्या पुढे जाऊन नुसते उभे राहत होते, त्यांना काहीही बोलत नव्हते, काहीही सांगत नव्हते. याचं उत्तरही महाराजांनी मला कुठून दिलं? जेव्हा मी स्वामींच्या मठात आले तेव्हा काकांनी मला एकच सांगितलं, शंकर बाबा बोलतायत, ती नुसतीच येते, उभे राहते, अरे तिला मन काहीतरी माग, काय मनात आहे ते सांग, तू बोलल्याशिवाय मला कसं कळेल, मला तर कळतंय तुला काय तुझ्या मनात, पण तू बोल, तू व्यक्त हो. हा संदेश मला शंकर महाराजांनी काकांच्या तर्फे पाठवला होता. म्हणून सांगते, महाराजांशी बोला, ते ऐकतात, त्यांना सगळं कळत असतं, फक्त ते आपल्याला व्यक्त हो म्हणतात. याचं कारणही माहिती आहे, डॉक्टर सांगतात तुम्ही व्यक्त व्हा, म्हणजे तुमच्या मनातील सगळ्या गोष्टी बाहेर काढा, यामुळे तुम्ही डिप्रेशनमध्ये जाणार नाही.
हे त्याच्या मागचं शास्त्रीय कारण पण असू शकतं ना, अंधश्रद्धा जर सोडली तर. त्यामुळे बोला, महाराजांसमोर जाऊन बोला आणि खरंच महाराज ऐकून घेतात. आणि कष्ट कर्म प्रामाणिक ठेवा, श्रद्धा ठेवा, विश्वास दृढ ठेवा. शंकर महाराज स्वामी नक्कीच अनुभव देतात. हे अनुभव घ्या, महाराजांना ओळखा आणि महाराजांना शरण जा. महाराजांची जर आज्ञा झाली तर महाराजांचे अजून अनुभव आहेत ते नक्कीच सांगेन. पण आता तरी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त हा एक अनुभव महाराजांनी त्यांच्या सेवेत कसं आणलं त्याचा. स्वीकारून जे पडेल पदरी, सोडून द्या सारा गुंता. आलास एकला जाणार एकला, उगी कशाला चिंता. हरण्यास चिंता धनकवडीत बसलाय हा जगनियता. देही ध्यानी मनी असा सद्गुरू शंकर, त्यांचीच सर्वत्र सत्ता. श्री स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी, अशक्यही शक्य करतील स्वामी.